नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे. माननीय मंत्री महिला व बाल विकास आदिती तटकरे यांनी eKYCची तारीख ही वाढवलेली आहे. ती तारीख 31 डिसेंबर 2025पर्यंत करण्यात आलेली आहे. माननीय मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरवरती एक पोस्ट केलेली आहे. गेल्या काही दिवसांत आपल्या राज्यात अनेक नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना eKYC प्रक्रियेत पूर्ण करता आलेली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणीची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेच्या eKYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे eKYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे मृत्यूपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत आपली ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. धन्यवाद.